काल ना खालचं झालं, काल वरची घेतलं आणि ही काल ना एक भीत झाली. खालचं तुम्हाला दाखवू का? खालचं ना एवढं झालं बघा, खालची ना ही रूम पूर्ण झाली. तुम्हाला खाली गेलो दाखवतो, पण असं एक दाखवलं तुम्हाला. इकडं खालचं एवढं झालेलं आहे आणि वरचे आता घेतलं. आज ही रूम कंप्लीट होईल. आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे, तर कसं काय Marathi पब्लिकचं सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि ना आज ना वातावरण थोडं जास्तच हे आहे, म्हणजे आभाळ आभाळ जास्त येतं आणि थोडं सूर्य तर आहे, सूर्यदेवतांचं दर्शन कवाच दाखवलेलं आहे. मग सूर्यदेवता असंच म्हणजे दुपारपर्यंत राहू दे, म्हणजे दुपारपर्यंत नंतर आला तरी काय नाही, का माहिती आहे का, जास्त पाऊस आला ना तर वांद होते सगळं. आज होईल ना तो गाळ आपला, तो होईल गाळ. हे आणि आज माल चढवायला लागणार आहे आपल्याला भरपूर.
मला चढवायला लागणार बघ.
सगळे 22 पाट्या आपण घेतलेलं ना.
हा, 22 पर्यंत.
ही भीत आत्ताच मारून झाली, ती अर्धी झाल्या. अर्धी झाल्या म्हणजे ही वरची आहे ना, वरची राहिल्या बघा, वरचं आहे ना ते डबल डबल दिसतं बघा जास्त तुम्हाला, तेवढं राहिली आहे. खालचं तेवढं झालं कंप्लीट. आता ही पण भीत झाल्या, फक्त ही भीत राहिली ना, पलीकडची भीत राहिली आहे आणि माल खतम झाला आहे, त्याच्यामुळं स्टॉप केला. आता ही माल वरती येतील, मी घेतो वरती. ते राहू दे तिथंच, ते परत काय घेऊ, आधी माल दोघांनी पण वरती द्या म्हणजे.
ते ना बाई, अडचण नाही पायाला अडचण नाही.
हां ते असतं की आधी माल दिला असता तर मला वरती, तर मी घेतला असता ना फटाकसे.
काही जवळ जमत नाही.
चालते, ते दोघं पण वरती माल दे, मग मी घेतो माल वरती, मग फटाकसे होऊन जाईल.
ते पाठी घ्यायला पाहिजे.
आणि आभाळ सगळं साफ झालेलं आहे, पावसाचं काही वातावरण नाही आहे आता. पाऊस संध्याकाळचं येते, मग संध्याकाळचं ना तुम्हाला सांगायचं गेलं, संध्याकाळचं ना, संध्याकाळचं 4-4:30 वाजता ना आभाळ भरून येते, 4, 4:30, 3 वाजता असं आभाळ भरून येते. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, तिथं एक भीत येणार आहे, म्हणजे इथं संडास बाथरूम म्हणतात बांधायचं, इथं किचन, इथं म्हणजे सुरेश दादा म्हणते इकडे बांधायचा, इथं बांधायचं म्हणते, पण इथं काही बसत नाही, इथं जागा शॉर्ट आहे, भरपूर शॉर्ट जागा आहे. एवढ्या जागेत नंतर बाथरूम बसायचं म्हणलं तर जोक नाही आहे. मग इथं पोल ठेवलं आहे ना, इथनं पाणी बाहेर काढायचं आणि पाणी बाहेर काढून मग इकडं घ्यायचं आणि इथं आपलं किचन येणार आहे. काय म्हणलं, जाऊ तुम्ही खाली, मी घेतो इथून वरती.
एवढी रूम आपली कंप्लीट झालेली आहे. हे बघा, एवढी रूम कंप्लीट झालेली आहे. आता 1 वाजलेले आहेत. आता जेवायला सुट्टी केली आहे. जेवायला सुट्टी करून ह्यो माल आहे, ह्यो माल जेवायला सुट्टी करून अजून बनवायला लागेल माल. हे काय धुवायला लागले बघा, हातपाय ते धुवायला लागेल. ते बोललं तर वरती व्हिडिओ बनवावरती. आणि सिनेमॅटिक शॉट कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट आलीच पाहिजे की कसा वाटला हे नक्की सांगा. आणि मी भेटतो तुम्हाला जेवल्यानंतर सगळ्यांना. हे ना पब्लिक हे सगळं हलतंय बघा, हे सगळ्यांना हलतंय. चुकून खाली पडलं ना तर कौलं सगळं पडणार आणि कौलं ना सगळं फुटणार आहेत. बघा तुम्हाला दाखवतो, मग हळूहळू काढायला लागते. हो हळू. आज ना एवढं काम कंप्लीट झालं तुम्हाला सांगतो. हे बघा, हे बाहेरचे झालेलं आहे आज. आणि हे एवढं झालेलं आहे, म्हणजे सुट्टी आता झालेलं आहे कामाची. आणि एक मोठा सीन काय झाला आहे माहिती आहे का, हे आणि ही ही बाहेर आले भरपूर. हे रिंग आहे इकडं साईडची ना, ते साईडचं घर आहे ना, तिची रिंग इकडं बाहेर आली. आणि बांधकाम मग तिकडच्या साईडतून आहे. म्हणजे ना सीन काय झाला आहे, बांधकाम ना इकडं नाही, बांधकाम तिकडं साईड नाही ना, त्याच्यामुळे ती रिंग बाहेर आलेली आहे. मग आता ती ना रिंग फोडून काढायची किंवा तिला नात्रा दाखवायचा, म्हणजे नात्रा काढायचा. ते का समजून झाले. मी सुरेश दादा सिंग तिने बोलतो की त्याला नात्रा करायचा का फोडून काढायचं.